नमस्कार मित्रांनो, सैराट चित्रपटाने मराठी सिनेमासृष्टीत एक इतिहास रचला आहे. दोन हजार सोळा साली आलेल्या या चित्रपटाने केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील प्रेक्षकांनाही वेड लावलं. या चित्रपटात सल्ल्याचे पात्र तुम्हाला नक्कीच आठवत असेल. ही भूमिका अरबाज शेख यांनी साकारली होती. आता अरबाज चर्चेत आला आहे. तो लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर त्याची होणारी बायको देखील खूप सुंदर आहे. हो, तुम्ही ऐकलं ते खरंच. अरबाज शेख लवकरच त्याची गर्लफ्रेंड सिमरन सोबत लग्नगाठ बांधणार आहे. दोन हजार एकोणावीस सालपासून ते दोघे रिलेशनशिपमध्ये आहेत. सिमरन पुण्यात राहते, त्यामुळे तिने अरबाजच्या यशाचा प्रवास खूप जवळून पाहिला आहे. ते दोघे सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो शेअर करत असतात. सोशल मीडियावर त्यांनी उघडपणे प्रेमाची कबुली दिली आहे आणि लवकरच ते लग्न करणार असल्याचे बोलले जात आहे. अरबाज शेखने सैराट चित्रपटातून मराठी कलाविश्वात पदार्पण केले. या चित्रपटातून त्याला चांगलीच लोकप्रियता मिळाली. त्यानंतर तो यारी, संघर्ष योद्धा जरांगे पाटील, मुसंडी, घरबंदूक बिर्याणी, झुंड, एकदम कडक अशा चित्रपटांमध्ये झळकला. तसेच अरबाजने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. काही महिन्यांपूर्वी त्याने पुण्यात वडापाव बुटकू बेक बडीज नावाने केक आणि कॅफे सुरू केला. तर मित्रांनो, तुम्हाला सैराट हा चित्रपट आवडतो का आणि आपण पाहिला आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.